मंडळी नमस्कार, GM news मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जसं आता आपण बघतो आहे की वातावरणामध्ये जे बदल होत आहेत, वातावरणामध्ये जे बदल घडत आहेत, त्याने प्रत्येक आजार जे आहेत ते समोर चाललेले आहेत. प्रत्येक आजारांना आपण तोंड देत आहोत. पण याला कारणीभूत काय गोष्टी असू शकतात, आपणही आपल्यामधनं काही चुकी होऊ शकतात का, आणि त्याचबरोबर या चुकींना कशा प्रकारे आपण आळा घालू शकतो, कुठल्या गोष्टींची आपण खबरदारी घ्यायला पाहिजे, ही सगळी माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो आहे की जे डेंग्यू, मलेरिया याचे पेशंट सुद्धा खूप जास्त बघायला मिळत आहेत. भरपूर दवाखाने त्यांनी खूप भरलेले दिसत आहेत. आणि अलीकडे आपण बघतो आहे की सौंदर्य म्हणजे महिला आधी सौंदर्याला फार प्राधान्य द्यायचेच, पण आजकाल पुरुष तेवढेच जास्त सौंदर्याला प्राधान्य देताना आपण बघत आहोत. आपण आपल्या त्वचेची काळजी कशा प्रकारे घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर जे पांढरे डाग, काळे डाग, त्याचबरोबर मुरूम याच्यावरती आपण कशा प्रकारे उपचार पद्धती मिळवू शकतो, जे मस राहतात ते कशा प्रकारे आपण काढू शकतो, याबद्दलही अधिक माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. आज मी आहे वऱ्हाडे हॉस्पिटल अँड पॉलिक्लिनिक मेहकर येथे.
गेली 32 वर्ष झाली आहे तिथले जे संचालक आहेत डॉक्टर विलासजी वऱ्हाडे सर गेली 32 वर्षांपासून इथे प्रॅक्टिस करीत आहेत, सातत्याने सेवा देत आहेत. या 32 वर्षांमधला त्यांचा नेमका अनुभव कसा राहिलेला आहे, ही जी सुरुवात आहे वऱ्हाडे हॉस्पिटलची, ही सुरुवात एकंदरीत कशी राहिलेली आहे याबद्दल आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वात आधी डॉक्टर विलासजी वऱ्हाडे सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या GM news मध्ये.
धन्यवाद.
जसं की 32 वर्ष झाली आहे सर आपल्या प्रॅक्टिसला आणि 32 वर्ष म्हणजे काही कमी कालावधी नसतो, खूप मोठा कालावधी आहे. 32 वर्ष म्हणजे म्हणायला खूप सोपे आहेत, पण तुम्ही एकंदरीत ते सगळं अनुभवलेलं आहे, कशा प्रकारचे पेशंट तुम्ही बघितलेले आहे. नुकताच कोरोना होऊन गेलेला आहे, कोरोनामध्ये पण आपल्याला खूप काही शिकायला मिळालेलं आहे. एकंदरीत वऱ्हाडे हॉस्पिटलची जी सुरुवात आहे ही सुरुवात कशी राहिलेली आहे, आपण जेव्हा प्रॅक्टिसमध्ये उतरला तेव्हा आणखीनही काही डॉक्टर्स होते का, काय सांगाल?
1993 पासून मी वैद्यकीय व्यवसाय चालू केला.
हम्म हम्म.
1993 पासून माझं छोटंसं क्लिनिक होतं, पण तिथे मला पहिल्या दिवसापासून भरपूर पेशंट, म्हणजे भरपूर पेशंट बघायचो मी.
बरोबर. हम्म हम्म.
100च्या वर पेशंट बघायचो मी, ॲडमिटसुद्धा करायचो.
बरोबर. बरं.
आणि जास्त करून माझ्याकडे लहान मुलं खूप असायचे.
ओके.
त्या त्या टायमाला कॅनचं पाणी हे असं काही अवेलेबल नव्हतं, RO available नव्हते.
हम्म हम्म हम्म. काही नव्हतं म्हणून आजार पण खूप जास्त होते.
आजार पण त्यावेळेस खूप जास्त होते.
बरोबर.
गॅस्ट्रोचे पेशंट, कॉलराचे पेशंट, कावीळचे पेशंट खूप असायचे.
येस. हम्म हम्म. बिलकुल.
त्या मानाने आता भरपूर सुधारणा होत गेली.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे जे वॉटरपासून जे होणारे इन्फेक्टेड पाण्यामुळे जे होणारे आजार आहेत हे आता खूप कमी झालेले आहे.
आजार आहे. हम्म हम्म. बरोबर.
परंतु हल्ली आता उष्णता खूप वाढलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
प्रत्येकाच्या घरामध्ये कूलर्स वगैरे लावलेले आहे. तर जनरली कूलरच्या पाण्यामधून जे डास तयार होतात, डेंग्यूच्या डासाची उत्पत्ती ही कूलरपासून जास्त होते.
बिलकुल. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर त्यामुळे हल्ली सध्या डेंग्यूचे पेशंट खूप वाढलेले आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर उष्णता जास्त असल्यामुळे सध्या गॅस्ट्रोचेही पेशंट वाढलेले आहे, कावीळचेही पेशंट वाढलेले आहे.
बर. बरं बरं.
पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे पाणी पाण्या पाण्या वॉटर इन्फेक्टिव्ह डिसीज सध्या वाढलेले आहे.
हम्म हम्म.
माझ्याकडे सध्या कावीळचे सध्या 10-12 पेशंट आहे, डेंग्यूचेही 5-6 पेशंट आहे.
अरे बापरे. अच्छा.
परंतु चांगले झाले ते आता.
बिलकुल. जसं की आता विज्ञानाचं युग येते आहे, जसं तुम्ही नुकताच सांगितलेलं आहे की भरपूर चेंजेस हे आपल्या लाईफस्टाईल मध्ये झालेलेच आहेत, पण तेवढेच जास्त आजार देखील सर वाढलेले आहेत असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आजार वाढले, परंतु कोरोनाने खूप काही शिकून दिलेलं आहे. प्रत्येक जण हात कसे धुवायचे, जे आपल्याला गव्हर्नमेंटकडनं प्रशिक्षण वगैरे मिळाले, ते भरपूर लोक फॉलो करतात.
आणि जुनी जी विचारसरणी होती, जुनी जी जीवनशैली होती, ती पुन्हा अंमलात येते आहे.
ते पुन्हा पुन्हा अंमलात येते.
आणि कुठेतरी त्या चांगल्या गोष्टी आहेत जे की आपल्याला जुन्या गोष्टी आपण ज्या करायचो, वारंवार हात धुणे किंवा मग जेवायच्या आधी हात धुणे, घरात जाण्यापूर्वी हातपाय धुणे, हे सगळ्या गोष्टी आज आपण अंमलात आणतो आहे आणि कुठेतरी आपण त्या जीवनशैलीला फॉलो करतो आहे. सर, मला सांगाल की वऱ्हाडे हॉस्पिटल इथे कुठल्या कुठल्या आजारांवरती इलाज होतो, कुठल्या आजारांवरती ट्रीटमेंट होते?
लहान मुलांचे जनरली सर्वच आजार माझ्याकडे कव्हर होतात. वॅक्सिनेशन सगळ्या प्रकारचे, म्हणजे जेवढ्या पण जगामधल्या सर्व लसी आहेत ते सर्व माझ्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर एक फॅमिली, म्हणजे लहान मुलं जनरली आई वडील घेऊन येतात, त्याच्यामुळे सोबतचे पूर्ण फॅमिली पेशंटच आम्ही बघतो आहे.
हम्म हम्म बिलकुल. त्याचबरोबर त्वचा विकारांवरती पण आपण
हा, त्वचा विकाराचे हे पेशंट माझ्याकडे सर्व प्रकारचे म्हस, जामखिळी हे सर्व मी म्हणजे एक मिनिटामध्ये आम्ही म्हस वगैरे काढून देतो.
बिलकुल बिलकुल
माझ्याकडे लेझर म्हणून मशीन आहे, त्याच्याने आम्ही काढून देतो. पेशंटला काही त्रास होत नाही, ब्लिडिंग होत नाही आणि जखमही मोठी होत नाही.
बरं बरं हम्म हम्म
त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट राहण्याची सुद्धा गरज नाही पेशंटला.
बिलकुल. सर, आपल्या इथे काय काय सुविधा आपण लोकांना प्रदान करीत आहात? गेली 32 वर्ष झाली आहेत.
लहान मुलांचे सर्वच आजार माझ्याकडे असतात. ज्या ज्या जे आजार दुरुस्त होत नाही त्यासाठी आम्ही ऍडमिटचे पेशंट इथे पेशंट भरती पण करतो आणि लवकरात लवकर पेशंटला आराम पडून आम्ही त्यांना सुट्टी पण देतो.
हम्म हम्म हम्म
सर्व लहान मुलांचे सर्वच आजार जनरली माझ्याकडे कव्हर होतात.
बर बर नक्की. सर, याला लागणारं जे प्रशिक्षण असतं, जे एज्युकेशन असतं किंवा जी स्पेशालिटी तुमची झालेली आहे त्वचा विकारामधनं, हे सगळं कुठून शिकला आहात, कुठून प्रॅक्टिस केली आहे आणि काय अनुभव घेतलेले आहेत?
माझं BMS शिक्षण हे अकोल्याला झालेलं आहे. नंतर मी 3 ते 4 वर्ष मुंबईला होतो.
हम्म हम्म
तर मुंबईला मी खूप खूप हार्डवर्क केलं. म्हणजे आम्ही 8-8 तासाच्या शिफ्टिंग दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये करायचो, तीन तीन शिफ्ट करायचो आम्ही.
हम्म
आणि मुंबईहून भरपूर काही आम्हाला शिकायला मिळालेलं आहे.
हम्म हम्म
आणि प्रॅक्टिसमध्ये मनुष्याला माणूस शिकत चालतो. एखादा पेशंट जर का आला, त्याला आजार नाही पडला की त्याला म्हणजे फरक नाही पडला की आपण ही त्याची दुसरी तपासणी करतो, परत तिसरी तपासणी करतो.
हम्म हम्म
म्हणजे चालू प्रॅक्टिसमध्ये मनुष्य भरपूर शिकतो.
हम्म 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 सर, आता जे काही आपण ट्रीटमेंट करतात, ज्या काही सुविधा आपल्या इथे उपलब्ध आहेत, त्यालाच एक गोष्ट महत्वाची विचारायची म्हणजे जे की त्वचा विकारांवरती आपण ट्रीटमेंट करता, जे मस काढणे किंवा मग जे काळे डाग, पिंपल्स, याच्यावरती आपली उपचार पद्धती नेमकी कशी काम करते?
याला मॅडम, पेशंटने जर का रेग्युलर फॉलोअप ट्रीटमेंट जर का घेतली तर त्याला 100% फरक पडतो.
बरं बरं
भरपूर पेशंट बरोबर फॉलोअपला येतात तर त्यांना फरक पडत जातो. 100% फरक पडतो काळ्या डागावर, काळ्या वांगावर.
बरं बरं
त्यानंतर पुष्कळसे पेशंट डॅन्ड्रफचे पेशंट असतात, केस गळतीचे पेशंट असतात, पिंपल्सचे भरपूर पेशंट असतात. रेग्युलर ट्रीटमेंट घेतली, थोडा वेळ लागतो, परंतु रेग्युलर ट्रीटमेंट जर का घेतली तर 100% फरक पडतो.
बिलकुल सर, वऱ्हाडे हॉस्पिटल इथे बऱ्याच प्रकारच्या वॅक्सिन सुद्धा उपलब्ध आहेत. बरेचशा वॅक्सिन्स आपण देत आहात. लहान मुलांना जे काही वॅक्सिनची गरज असते आणि त्या वॅक्सिनचा काय फायदा होतो किंवा बऱ्याच ठिकाणी त्या वॅक्सिन घेतल्याच जात नाहीत किंवा मग त्याला टाळाटाळ करण्यात येतं, तर ह्या ज्या वॅक्सिन आहेत ते घेणे का गरजेचं आहे, त्याचा काय फायदा होतो किंवा नंतर काय आपल्याला त्याचे चांगले परिणाम दिसून येतील?
जे दुर्धर आजार आहे, जीवघेणे आजार आहे, याच्यात लसी निघालेल्या आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांनी जर का रेग्युलर लसी घेतल्या तर त्या आजारापासून 100% संरक्षण होते. तर पुष्कळसे पेशंट लसी घेत नाही. त्याच्यामुळे मग ते आजार वाढत चालतात. आता हल्ली फ्लू वॅक्सिनचा खूप चांगला रिझल्ट आहे. मी खूप प्रॅक्टिकल म्हणजे अनुभवलेला आहे. फ्लू वॅक्सिन जर का दरवर्षी घेतलं तर मुलांना फ्लू होत नाही, निमोनिया होत नाही, फुफ्फुसाचे आजार सहसा होत नाही.
बरं बरं ते कोणाला पण चालतं का सर फ्लू?
सर्वांना चालते. 6 महिन्यापासून म्हाताऱ्या माणसापासून सर्वांना चालते.
अरे वा, छान.
दरवर्षी घ्यायलाच पाहिजे.
बरं, ती आपल्याकडे अवेलेबल आहे का सर?
आहे.
बरं, तर फ्लू वॅक्सिन घेण्याचा सल्ला सरांनी दिलेला आहे की प्रत्येक वर्षामध्ये एकदा तरी आपण फ्लू वॅक्सिन घ्यायला पाहिजे, जेणेकरून येणारे जे काही आजार असतात ते आजार आपल्याला होणार नाही. नुकताच कोरोना होऊन गेला सर, या कोरोनामध्ये आपणही खूप छान प्रकारे सेवा दिलेली आहे आणि भरपूर पेशंट आपण तपासलेले आहेत त्या काळामध्ये. काय अनुभव सांगाल आम्हाला कोरोना काळामधले? काय सांगाल की येणारा जो काही आजार असेल तर त्याला आपण कशा प्रकारे फेस करू शकू?
फ्लू वॅक्सिन बद्दल एक मला सांगायचं. फ्लू वॅक्सिन लोकांना काय वाटते, या वर्षी फ्लू वॅक्सिन घेतलं म्हणजे पुढच्या वर्षी घ्यायचं काम नाही. परंतु फ्लूचा व्हायरस हा दरवर्षी नवीन तयार होतो आणि नवीन नवीन तयार झाले की त्याची लस पण नवीन बनते.
बरं बरं
म्हणून ही लस आवर्जून सर्वांनी दरवर्षी घेतली पाहिजे. प्रेग्नंट लेडीजला पण ही लस घ्यायला चालते.
अरे वा.
सहाव्या सातव्या महिन्यामध्ये जर का लेडीजनी ही लस घेतली तर होणाऱ्या बाळाला पहिले 6 महिने सर्दीचा त्रास होत नाही.
बरं बरं
सहाव्या महिन्यामध्ये बाळाला एक पहिले डोस असतो, सातव्या महिन्यामध्ये एक डोस असतो, सेकंड डोस. आणि नंतर मग दरवर्षी घ्यायचं, म्हणजे सहसा फुफ्फुसाचे आजार होतच नाही.
तर सरांनी ज्या प्रकारे सांगितलेलं आहे, फ्लू वॅक्सिन आपण ती घ्यायला पाहिजे. जी गर्भवती महिला आहे त्यांनी सुद्धा ही वॅक्सिन घ्यायला पाहिजे, जेणेकरून येणारे जे आजार आहेत ते आपल्याला होणार नाही. सर, मगाशी आपण जे बोलत होतो की कोरोना काळामध्ये आपण काय सेवा दिलेली आहे, काय अनुभव सांगाल आम्हाला कोरोनामधले?
कोरोना काळामध्ये मी म्हणजे ऍडमिट न ठेवता कमीत कमी 500 पेशंट, 500 ते 600 पेशंट चांगले केले.
ज्यांचं सॅच्युरेशन 95, म्हणजे आम्ही पेशंटला सांगायचो की प्रत्येकाने पल्स ऑक्सिमीटर घ्या. खोकला जर का असेल आणि तुमचं जर का ऑक्सिजन सॅच्युरेशन 95च्या खाली गेलं असेल तर तुम्ही ताबडतोब येऊन दाखवा. आणि आम्हाला जर का असं वाटलं तर सॅच्युरेशन कमी होऊन राहिलं, श्वास घ्यायला त्रास होऊन राहिलो, मग आम्ही त्यांना कोविड सेंटर जे आहे समजा गव्हर्नमेंटनी नेमलेले, त्या ठिकाणी आम्ही त्यांना रेफर केले. पण ज्यांनी ताबडतोब दाखविला आणि इलाज घेतला त्यांना ॲडमिट करायचं कामही नाही पडलं. मेडिसिननी त्यांना आराम पडला. रेमडेसिवीर वगैरे जे महागडे इंजेक्शन त्यांना घ्यायचं कामही नाही पडलं.
बरोबर. सर, आता जे काही वातावरणामध्ये बदल होत आहेत किंवा यांच्यामुळे भरपूर जे डेंग्यू झालं, मलेरिया झालं, यासारखे आजार आपण बघत आहोत, तर याला आपल्या घरामध्ये जे काही लहान मुलं असतील तर त्या या काळामध्ये आपण काय काळजी घ्यायला पाहिजे त्या लहान मुलांची?
हा, सध्या उष्णतामान वाढल्यामुळे मुलांना साहजिक आहे तहान जास्त लागते, पाणी जास्त पितात. मग अशा वेळेस मुलांना जे ऑलरेडी जे आजारी मुलं असतील त्यांना पाणी उकळूनच घ्यायला पाहिजे सध्या, कारण कावीळचेही पेशंट आलेले आहे, गॅस्ट्रोचेही पेशंट आहे, टायफॉइडचेही पेशंट आहे. तर लोक मुलं मुलं थंड पाणी पितात. पाणी उकळून नंतर थंड करा तुम्ही, नंतर प्या, म्हणजे पाण्याचे जे आजार आहे ते आजार होत नाही.
सर, एक आणखी महत्वाचा प्रश्न विचारायचा तो म्हणजे बरेचसे जे आता लहान मुलं आहेत त्यांना विदाऊट म्हणजे पेनलेस आपले कान टोचणं किंवा नाक टोचणं असं आपण बघतो आहे, तर ही ट्रीटमेंट आपल्याकडे अवेलेबल आहे का? ती कशा प्रकारे आपण करताय? त्याच्यासाठी जे काही लागणारे साधन असेल ते आपल्याकडे अवेलेबल आहेत का?
आहे. हे कान आणि नाक मी तर 30 वर्षापासून टोचतो आहे. माझ्याकडे अद्ययावत कान टोचण्यासाठी, नाक टोचण्यासाठी अद्ययावत मशीन आहे, पेनलेस.
बरं बरं
त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे हे अशा प्रकारचे स्टड्स असतात. हे पूर्ण निर्जंतुक केलेले असतात आणि याच्यापासून बाळाला काही त्रास होत नाही. म्हणजे तीन साईज मध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे.
छान छान.
आता लेटेस्ट मध्ये भरपूर प्रकारचे फॅन्सी डिझाईन्स सुद्धा माझ्याकडे आलेले आहेत.
बरं बरं
आतापर्यंत नाक टोचण्याचं विशिष्ट काही अवेलेबल नव्हतं, परंतु नाक टोचण्यासाठी सुद्धा विशिष्ट, त्याला आतून ठेपी राहत नाही, आतून तार राहत नाही आणि कोणत्याच प्रकारचा त्रास होत नाही, इन्फेक्शन होत नाही, बाळाला काही त्रास होत नाही. इव्हन पुष्कळशा मुली 18 म्हणजे लग्नापर्यंतही नाक टोचत नाही आणि त्यांना भीती वाटते की नाक टोचत त्रास होईल. तर हे विशिष्ट प्रकारचे स्टड्स आलेले आहे, यांनी नाकाला काहीही त्रास होत नाही, सेप्टिक होत नाही, इन्फेक्शन होत नाही. आणि याचं गन सुद्धा म्हणजे याचं युनिट सुद्धा प्रत्येक पेशंटला जेव्हापासून कोरोना आलेला आहे तेव्हापासून नाकातलं हे स्टड सुद्धा सेपरेट आलेलं आहे.
बरं बरं
हे प्रत्येक पेशंटला वापरून आम्ही लगेच फेकून देतो. अशा प्रकारचे स्टड्स आहे.
ओके ओके म्हणजे एकदाच use, one time use.
हा, वन टाइम यूज केले की आम्ही फेकून देतो. म्हणजे इन्फेक्शन व्हायचं कामच नको.
काम नाही, बरोबर, नक्कीच. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की इथे पेनलेस म्हणजे कान टोचणं, त्याचबरोबर नाक टोचणं हे सगळे आपण बघत आहोत. वऱ्हाडे हॉस्पिटलमध्ये ही सुद्धा सुविधा अतिशय छान प्रकारे अवेलेबल आहे? तर
ज्यांचे कान टोचलेले आहे आणि ज्यांना फंक्शनमध्ये कानामध्ये जास्त वेटेड डूज घालायचे आहे, तर अशांसाठी कान फाटू नये म्हणून एक कर्ण आधार म्हणून एक स्टिकर्स आहे, ते कानाच्या मागे लावले की त्याचा पूर्ण जो लोड असतो तो पूर्ण त्या स्टिकरवर येतो आणि कान फाटण्याचे म्हणजे कान फाटण्यापासून म्हणजे बचाव होतो.
हा हा अरे वा. अरे वा. छान छान. म्हणजे ते मग कंटिन्यू लावून ठेवावं लागतं का की जेव्हा आपल्याला घालायचे असलं तेव्हा?
नाही, पण जास्त मोठे आपण तर स्त्रिया दररोज घालत नाही, काही फंक्शन असलं त्याच दिवशी घालतात, मग त्याच दिवशी ते स्टिकर वापरायचं. त्याची कॉस्ट काही खूप जास्त नाहीये, 100 रुपये कॉस्ट आहे फक्त त्याची.
अरे वा, छान. तर तुम्हाला जर हे स्टिकर्स अवेलेबल आहेत वऱ्हाडे हॉस्पिटलमध्ये, जर तुम्हाला लागत असेल, तुम्हालाही हेवी कानातले घालण्याचा आता ट्रेंडच सुरू आहे सर, तर कुठल्याही फंक्शनमध्ये जर तुम्हालाही महिलांना आवश्यकता वाटत असेल की आपणही या हेवी कानातले घालू शकू, तर हे स्टिकर्स नक्कीच तुम्ही यूज करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या आवडीने तुमच्या इच्छेने मेकअप करता येईल.
हो हो.
आणि भरपूर ठिकाणी जर आता बघतो आहे की जी लहान मुलं आहेत, घरातली जी काही लहान मंडळी आहेत, ती भरपूरदा जेवणासाठी टाळाटाळ करताना दिसते. भूक न लागणे किंवा मग जेवणच न करणे असे भरपूर कारण आपण बघत असतो. भरपूर पेशंट देखील तुमच्या समोर आलेले असतील या कारणाला घेऊन. तर भूक का बरं नाही लागत मुलांना किंवा याच्यावरती काय उपचार कसं करता तुम्ही?
सध्या काय सर्व मुलांना म्हणजे मॅगी, त्याच्यानंतर जे फास्ट फूड आहे, ब्रेड, टोस्ट, बटर, ते 10 वाल्या पुड्या, 5 वाल्या पुड्या, त्यानंतर ते कुरकुरे, हे मुलं जास्त प्रमाणात खातात, त्याच्यामुळे त्यांची भूकमोड होते. पुन्हा त्यांनी पोटाच्या बाळाला आजार पण होतात. त्याच्यामुळे सहसा नातेवाईकांनी त्यांना तुम्ही घरी बाळांना ड्राय फ्रुट्स द्या, नॅचरल ज्या सीझनेबल फ्रुट्स येतात ते फ्रुट्स द्या, तुम्ही ज्यूस द्या. होतो म्हणजे जे स्वीट मार्टचे आयटम आहे ते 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 टाळा.
येस, टाळा. बिलकुल सर, खूप छान वाटलं तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, मेहकरकर बघत आहेत. काय संदेश द्याल तुम्ही सगळ्या लोकांना, लहान मुलांना काय मार्गदर्शन कराल?
योग्य वेळी आजार झाल्यानंतर बाळांना ताबडतोब डॉक्टरकडे तुम्ही न्याल, तुमचं कॉम्प्लिकेशन वाढणार नाही, तुमचं कमी खर्चामध्ये काम होईल, ऍडमिट करायचं काम करणार नाही, ब्लड वगैरे चेक करायचं हा तुमचा खर्च वाचेल. म्हणून थोडासाही आजार जर का झाला तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या.
बिलकुल, नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर विलासजी वऱ्हाडे सर. आपण बघितलेलं आहे की ज्या काही गोष्टींवरती आता आपण चर्चा केलेली आहे, डेंग्यू, मलेरिया, वातावरणामध्ये होणारे जे काही बदल आहेत, त्याचबरोबर वऱ्हाडे हॉस्पिटल इथे त्वचा विकार याच्यावरती पण ट्रीटमेंट होत असते. आपले केस गळती किंवा केसांमध्ये कोंडा होणे या सगळ्या आजारांवरती वऱ्हाडे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट अवेलेबल आहे. वॅक्सिन सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला फ्लू वॅक्सिन घ्यायची असेल, त्याचबरोबर लहान मुलांना जर वॅक्सिन द्यायची असेल तर ही सुद्धा इथे अवेलेबल आहे. तुम्हाला जर वऱ्हाडे हॉस्पिटलला भेट द्यायची असेल तर खाली पत्त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. नंबर सुद्धा मेन्शन केलेला आहे, नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.